शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा पीक विमा भरलेला असेल आणि तुम्ही जरी ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला भविष्यात पीक विमाचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी आजच तुम्ही स्वतः तुमची ई पीक पाहणी करून घ्या. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025 साठी ई पीक पाहणी सुरू झालेली आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून ही पीक पाहणी करायची. तुम्हाला त्यासाठी प्ले स्टोअरवर ॲप इन्स्टॉल करायचं आहे ई पीक पाहणी. मित्रांनो, तुम्हाला हा ई पीक पाहणी ॲप DCHचा आहे, त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला खातेदाराचं नाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲरोवर क्लिक करा, पुढे जाण्याचा जो ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करा. मित्रांनो, ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे आता लॉग इन आहे तर ते लॉग इन यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेलं आहे. आता इथं पीक माहिती नोंदवा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो गट क्रमांक आहे तोही निवडायचा आहे आणि खाली या, खाली आल्यानंतर तुम्हाला इथं हंगाम खरीप निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाचा वर्ग जो असेल तुमचा तो निवडा. तुम्ही जरी मिश्र पीक लावत असाल तर बहुपीक निवडा आणि तुम्ही जरी निर्बळ पीक लावत असाल तर एक पीक निवडा. मित्रांनो, इथं मी एक पीक निवडून घेतो. त्यानंतर जो निर्बळ पिकाचा प्रकार आहे तर पीक आहे का फळबाग आहे तेही निवडून घ्या. त्यानंतर खाली पिकांची जे आहे पिकाचं नाव आहे तर ते पिकाचं नाव निवडून घ्या, तुम्ही जे पीक घेत असाल ते. मित्रांनो, तुम्ही पीक विमामध्ये जे पीक लावलेलं असेल तेच इथं. नंतर तुमचं जे पूर्ण क्षेत्र आहे तर ते पूर्ण क्षेत्र इथं भरून घ्या, जेही असेल ते. त्यानंतर खाली तुमचं सिंचनाचं साधन सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. त्यानंतर खाली सिंचन पद्धत कुठली, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन जे असेल ते इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि तुमचा जो पीक लागवडीचा दिनांक आहे तर तो पीक लागवडीचा दिनांक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पीक लागवडीचा दिनांक सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा असा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या पिकाचे जे फोटो आहे तर ते फोटो, दोन फोटो तुम्हाला लागतील मित्रांनो. ॲक्युरेट हे फोटो लागणार आहेत म्हणून तुमच्या पिकाजवळ जाऊन तुम्हाला हे फोटो काढायचे आहे मित्रांनो. हे फोटो काढल्यानंतर तुम्हाला यशस्वीरित्या तुम्ही तुमचं ई पीक पाहणी खरीप हंगाम 2025 साठी लावलेलं असेल मित्रांनो. महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या Tech Kishor या पेजला फॉलो करायला विसरू नका.